सिडकोतील प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये गेल्या अनेक दिवसापासून पिण्याचे पाणी येत नसल्याने प्रभाग सव्वीसमधील महिला तसेच माजी नगरसेविका हर्षदा गायकर यांनी नाशिक महानगरपालिकेच्या गेटसमोर हंडा मोर्चा आणला. यावेळी माजी नगरसेविका हर्षदा गायकर तसेच प्रभाग सव्वीसमधील महिलांनी काही काळ नाशिक महापालिकेसमोर रास्ता रोको देखील केला. लवकरात लवकर जर आमच्या प्रभागात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जर केली नाही तर प्रभाग सव्वीसमधील महिला तसेच माजी नगरसेविका हर्षदा गायकर हे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे दाद मागणार आहेत. नाशिक महापालिकेतील अधिकारी जर पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवू शकत नाही तर अशी छोटीशी गोष्ट राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत नेऊ कशी, असा अधिकाऱ्यांचा निषेध माजी नगरसेविका हर्षदा गायकर यांनी केला.
खरं तर गेल्या अनेक महिन्यापासून, तीन ते चार महिन्यापासून खुटवडनगर भागामध्ये, खुटवडनगर असेल, मोगलनगर असेल, प्रभाग सव्वीस या भागामध्ये गेल्या चार महिना चार महिन्यापासून पाणी येत नाही आहे. आणि मला खंत या गोष्टीची वाटते की नाशिक शहर हे महानगरपालिकेचं शहर आहे आणि ह्या नाशिक शहरासारख्या एरियामध्ये आम्हाला पाणी द्या म्हणून जर इथे यावं लागतंय, पाणी द्या म्हणून जर आम्हाला रस्त्यावर बसावं लागतंय, तर यासाठी दुर्दैवी गोष्ट कुठली नाही आहे. पाण्याचा माझा मला असं वाटतंय की पाणी पुरवठा हा इतका महत्त्वाचा घटक आहे की महिलांच्यासाठी, गृहिणींच्यासाठी दैनंदिन जीवनात इतका महत्त्वाचा घटक आहे. आता गणपती आहे, देवी आहे, नवरात्र आहे, दिवाळी आहे. गेल्या चार महिन्यापासून जर माझ्या गृहिणी जर अशा पद्धतीने पाण्यासाठी जर झगडतायत तर निश्चित ह्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा या ठिकाणी मी निषेध करते. पुरेशा प्रमाणात पाणी पुरवठा उपलब्धता असून सुद्धा पाणी पुरवठा खाली स्थानिक लेवलला का येत नाही हा मला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. माझा तर अधिकाऱ्यांना हा क्रॉस प्रश्न आहे की तुम्ही कुणाच्या दबावाखाली येऊन कुणाचं ऐकून अशा पद्धतीने जर कुणा एका विशिष्ट नगरसेवकाच्या एरियाला टार्गेट करत असाल तर हे अतिशय चुकीचं आहे. ह्या सगळ्या ज्या गृहिणी आहेत, कोणी टीचर आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी आज आपल्या घरातली मुलं सोडून इथे उपस्थित राहत आहे. पाणी पा, पाणी मिळा पाणी मिळावा हा आमचा अधिकार आहे, ही आमची गरज आहे आणि ही गरज मला महानगरपालिकेच्या दाराशी येऊन अशा पद्धतीने भीकसारखी मागावी लागते, याच्यासारखं दुर्दैवी कुठलंही नाही आहे. मी याची कल्पना यापूर्वी आयुक्त असतील, आमचे शहर अभियंता असतील, संबंधित पाणी पुरवठ्याचे अधिकारी असतील, विभागीय अधिकारी असतील, यांना वारंवार सांगून मी त्यांना प्रभागात जाऊन दाखवलेलं आहे की थेंबभर सुद्धा आम्हाला पाणी नाही आहे. महिला विकत पाणी घेत आहे, टँकर मागवत आहेत. मी स्वतः घरामध्ये जारचं पाणी पिते, ही अशी अवस्था असताना जर महानगरपालिकेचा आयुक्त आम्हाला समोर येत नाहीये, शहर अभियंता समोर येत नाहीये, तर मला ह्या ठिकाणी सांगायचं वाटतं की जोपर्यंत आम्हाला आमचा प्रश्न हा शंभर टक्के दोन दिवसात सुटेल असं आम्हाला आश्वासन मिळत नाही तोपर्यंत मी माझ्या गृहिणी आणि मी सुद्धा इथून हलणार नाही.
या प्रसंगी माजी नगरसेविका हर्षदा गायकर, संदीप गायकर, सुधाकर जाधव, अक्षय थेटे व प्रभाग सव्वीसमधील अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.